बालमटाकळी येथे श्री गणेशोत्सवानिमित्त आयोजित महाआरती सोहळा भव्य उत्साहात पार पडला. ही महाआरती जोग महाराज संस्थान आखेगाव येथील महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या शुभ हस्ते पार पडली. स्वराज्य प्रतिष्ठान प्रणित चौकातील गणेश मंडळाच्या वतीने आयोजित या सोहळ्यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीसह आणि फुलांच्या उधळणीने महाराजांचे भव्य स्वागत करण्यात आले. महंत झिंजुर्के महाराज हे गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्त बालमटाकळी येथे झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहात शताब्दी महोत्सवाचे नेतृत्व करत होते. तेव्हा ते स्वतः आजारी असतानाही त्यांनी 100हून अधिक तरुण टाळकरी घडवले आणि गावातील तरुणांना फडकरी व वाडकरी संप्रदायाचे शिक्षण दिले. यामुळे तरुण व्यसनमुक्त झाले आणि त्यांच्या पुण्याईमुळे मी आजारमुक्त झालो, असे महाराजांनी सांगितले. धार्मिक परंपरा, युवा घडवणारी दृष्टी आणि सामूहिक भक्ती यांचे हे सुंदर उदाहरण बालमटाकळी गावाने साजरे केले, हे निश्चितच प्रेरणादायी आहे. न्यूज एक्सप्रेस साठी जयेश बागडे यांची बातमी.